पन्हाळा तालुक्यातील सातवे गावात समाजसेवेचा एक हृदयस्पर्शी ऋणानुबंध मायेचा घर या उपक्रमाअंतर्गत राबवण्यात आला आहे. श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवम प्रतिष्ठान सातवे आणि कोडोली विभाग यांच्या वतीनं गावातील आर्थिक अडचणीत असलेल्या किरण दाभाडे या कुटुंबियांना मदतीचा हात देण्यात आला आहे. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी श्रमदान करत दाभाडे कुटुंबाचं जुनं घर उतरवून नव्या घराचं बांधकाम करण्याचा विडा उचललाय. रविवारी झालेल्या श्रमदानात जुनं घर उतरवण्याचं काम पूर्ण करून लाईन आउट आणि पाया खुदाईची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. घराचा प्लॅन आणि इस्टिमेट तयार करून संपूर्ण कामाची देखरेख करण्याची जबाबदारी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी घेतली असून लवकरच या कुटुंबाला नवीन घर मिळणार आहे. समाजातील असहाय्य कुटुंबांना आधार देण्याचं हे कार्य म्हणजेच खरी माणुसकीची सेवा आणि सातवे गावातील हा उपक्रम त्या माणुसकीचा एक जिवंत संदेश देतोय.